पुसद शहरात 28 वर्षीय तरुणाने केली आत्महत्या, आत्महत्यांच्या प्रमाणात लक्षणीय वाढ. पुसद शहरात दिवसेंदिवस आत्महत्येच्या घटनेत वाढ होताना दिसत आहे. यात तरुण वर्गाचा फार मोठ्या प्रमाणात समावेश आहे. या आत्महत्येच्या घटनेत वाढण्याची कारणे मात्र वेगवेगळी असली तरी सर्वात मोठे कारण म्हणजे तरुणाईच्या मनात असलेले नैराश्य आहे. पुसद शहरात अजून एक 27 वर्षीय तरुणाने आत्महत्या करून आपले जीवन संपविले आहे. अमोल हिरालाल उचाडे, वय अंदाजे 28 वर्ष, राहणार संभाजीनगर पुसद असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. अमोल उचाडे याने संभाजीनगरमधील त्याच्या राहत्या घराच्या शेजारील सार्वजनिक शौचालयात आज दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 4:30 ते 5 वाजताच्या दरम्यान दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेनंतर प्रथमदर्शनीने ही बाब अमोल उचाडे याच्या कुटुंबातील व्यक्तींना कळविली. त्यानंतर पोलीस स्टेशन पुसद शहर यांना सुद्धा कळविण्यात आली. या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला व अमोल उचाडे याचे शव उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे पाठविण्यात आले. अमोल उचाडे याच्या जाण्याने त्याच्या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.